नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे आणि आपण ज्या मानधनाची बघा मार्च 2025 अजूनही मानधन जमा झालं नाही, तर आपण त्या मानधनाची खूप आतुरतेने वाट पाहतो, तर ते मानधन आता लवकरच भेटणार आहे. त्या संदर्भातच एक GR आपल्या समोर आलेला आहे. बघा, तो GR काय आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत, म्हणजेच की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं जे रखडलेलं मानधन आहे ते मानधन लगेचच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. दिनांक बघा 22 एप्रिल 2025चा हा GR आहे. शासन निर्णय बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकेंचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरीही खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय आहे. आणि या निर्णयामध्येच बघा, 2 नंबरचा ऑप्शन बघा तुम्ही, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे माहे 2025 बघा, माहे 2025 जे मानधन आहे ते अजून जमा झालं नाही. तर बघा, माहे 2025 मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रामध्ये रकाना क्रमांक 1मध्ये लेखाशीर्ष उपलेखाशीर्षाच्या अंतर्गत रक्कम काही रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. बघा, एकूण 218 कोटी एवढा निधी वितरित खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. आता अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचं जे मार्च 2025 बघा, मार्च 2025 जे रखडलेलं मानधन आहे ते मानधन येत्या 2 ते 3 दिवसामध्येच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण की अर्थसंकल्पामध्ये त्याचे तशा पद्धतीने तरतूद करण्यात आलेले आहे. बघा, एकूण अर्थसंकल्पीय तरतूद 2025-26 आदेशसुद्धा त्याचा काढलेला आहे आणि एकूण रक्कम बघा 218 कोटी एवढा निधी हा आपल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर बघा, आपल्याला केंद्र हिस्सा हा 60% भेटत असतो, तसेच बघा राज्य हिस्सा हा 40% भेटत असतो. त्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची जी पूर्णपणे रक्कम आहे ते 218 कोटी एवढा निधी हा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनासाठी त्यांच्या येणाऱ्या जे कालावधी आहे, येणारे जे पुढील महिने आहेत त्या महिन्यांसाठी सुद्धा मानधन अदा करण्यासाठी ही तरतूद करण्यात आलेली आहे. आणि मार्च 2025चं जे मानधन रखडलेलं आहे ते मानधनसुद्धा आता बघा याचा GR आलेला आहे. GRमध्ये मानधनाची तरतूद झालेली आहे. म्हणजे येत्या 2 ते 3 दिवसामध्येच अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. बघा, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. तसेच बघा, केंद्र हिश्श्याचा निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरवठा करावा. आणि तुम्हाला जर हा सदर शासन निर्णय जर पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर जाऊन तर बघा याच संकेतस्थळावर तो आपल्याला शासन निर्णय पाहायला भेटणार आहे. आणि हा खूप महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. बघा, भरपूर अशा अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई आहेत, महिला कर्मचारी आहेत, सर्व अंगणवाडी व मदतनीस याच्या अंगणवाडी व सेविका आहेत, मदतनीस आहेत, त्या सर्व महिला कर्मचारी आहेत. तर महिला कर्मचाऱ्यांना घर चालवताना किती अडचणींचा सामना करावा लागतो हे तुम्हाला आम्हालाच माहिती आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर निधी प्राप्त करावा अशी सर्व स्तरांवरून विनंती करण्यात आली होती. आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने सुद्धा याच्यासाठी तरतूद करण्यासाठी सरकारला पत्राद्वारे माहिती कळवली होती. त्यामुळे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे ना. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.